नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran मार्फत काल चार वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी तीन जाहिरातीच्या सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहे. जर तुम्ही बघितले नसतील तर चेकआउट करू शकता, चॅनलवरती ते तुम्हाला मिळून जातील. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो सेवन स्लॅश दोन हजार तेवीस विषयी सविस्तर अशी माहिती. तर यामध्ये जे आहे पदाचं नाव जे आहे हे Graduate Engineer Trainee आहे. यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनीमध्ये डिस्ट्रीब्युशन म्हणजे इलेक्ट्रिकलसाठी दोनशे एक्क्याऐंशी जागा आहे. यामध्ये कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही जागांची संख्या यामध्ये चेकआउट करू शकता. यानंतर जे आहे दुसरं पद आहे Graduate Engineer Trainee सिव्हिलसाठी, तर यामध्ये चाळीस रिक्त जागा आहे Graduate Engineer Trainee सिव्हिलच्या. अशा प्रकारे जे आहे एकूण रिक्त जागांची संख्या जी आहे तीनशे एकवीस आहे. यामध्ये पे स्केल जी आहे ही लेवल टूची आहे. तर यामध्ये जर बघितलं मित्रांनो एज लिमिट, तर एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तुमचं एज काउंट करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे पाच वर्षाचं. यामध्ये हे रिलॅक्सेशन खुला प्रवर्ग सोडून सर्व प्रवर्गासाठी राहणार आहे, including E W S category त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ई डब्ल्यू एससाठी सुद्धा हे रिलॅक्सेशन राहील. S C, S T, O B C आणि इतर ज्या पण कॅटेगरी राहतात त्यांना सुद्धा यामध्ये पाच वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये एक सर्व्हिसमॅनसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. मेरिटियस स्पोर्ट पर्सनसाठी जे आहे पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. अनाथ उमेदवारासाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णयानुसार अप्पर एजमध्ये दोन वर्षाची अतिरिक्त शिथिलता त्यांनी दिलेली आहे. म्हणजे हे जे अठरा ते पस्तीस वर्ष एज लिमिट आपल्याला पाहायला मिळत आहे त्यामध्ये अधिकची दोन वर्ष तुम्ही यामध्ये काउंट करू शकता जर तुम्ही खुल्या प्रवर्गातील उमेदवार असाल तर, आणि इतर उमेदवार असाल तरी देखील तुम्ही यामध्ये दोन वर्षाची सूट जी आहे ही मिळवण्यासाठी पात्र आहात. यानंतर जे आहे प्री रिक्वेजिट क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी सुरुवातीला सांगितलं आहे की ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनीसाठी क्वालिफिकेशन जे आहे ही डिग्री इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मागितलेली आहे आणि ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी सिव्हिलसाठी डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग त्यांनी मागितलेलं आहे. यामध्ये जे आहे हे क्वालिफिकेशन वरती त्यांनी मागितलेले आहे, परंतु जर तुम्ही खाली गेले तर त्या विष त्यामध्ये जे आहे ते त्यांनी जे आहे गेट एक्झाम क्वालिफाय कॅन्डिडेट मागितलेले आहे. नोट पॉईंट टूमध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशन म्हणजेच इलेक्ट्रिकल तसेच डिपार्टमेंटल कॅन्डिडेट यांनी जे आहे गेट एक्झाम दिलेली असणे गरजेचं आहे.
जसं की इलेक्ट्रिकलसाठी बघितलं तर इलेक्ट्रिकलमध्ये आणि सिव्हिलसाठी बघितलं तर सिव्हिलमध्ये. त्यानंतर जे उमेदवार गेट एक्झाम क्वालिफाय झालेले आहे अशा उमेदवाराची यामध्ये निवड केली जाणार आहे. यामध्ये वेतनमान जर बघितलं तर सुरुवातीला ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशनसाठी बावीस हजार रुपये आणि सिव्हिलसाठी सुद्धा बावीस हजार रुपये वेतनमान दिलं जाईल. यानंतर तुमचा कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड कंप्लीट झाल्यानंतर जे आहे तुम्हाला असिस्टंट इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि असिस्टंट इंजिनियर सिव्हिल या पदावरती रुजू करण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला एकोणपन्नास हजार दोनशे दहा रुपये वेतनमान दिलं जाईल. यामध्ये मेथडॉलॉजी ऑफ सिलेक्शनमध्ये जो पॉईंट आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर यामध्ये दिलेलं आहे the candidate who have appeared for GATE examination in the last three year, ज्यामध्ये गेट दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये तुम्ही अप्लाय केलं असलं पाहिजे. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीसपैकी कोणत्याही एका वर्षी जरी तुम्ही गेटची एक्झाम दिली असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्ही गेटचा जो तुमचा जो स्कोअर आहे त्यावरती तुमचं जे आहे यामध्ये सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये जो पण तुमचा गेटचा हाय स्कोअर असेल, समजा दोन हजार एकवीस, बावीस, तेवीसमध्ये तुम्ही एक्झाम दिली असेल आणि ती क्वालिफायसुद्धा केली असेल आणि त्या क्वालिफिकेशनमध्ये ज्या वर्षीचा तुमचा हायेस्ट स्कोअर आहे तोच तुम्हाला फॉर्म भरताना टाकायचा आहे. अशा प्रकारे त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. त्या आधारेच तुमची जी आहे ही निवड करण्यात येणार आहे. यामध्ये तुमचं फॉर्म भरताना काही चूक झाली तर तुम्ही नवीन फॉर्म भरला तर तुमचा नवीन फॉर्मच जो आहे ॲक्सेप्ट केला जाईल, याआधी भरलेला अर्ज जो आहे हा रद्द केला जाईल. यामध्ये पॉईंट नंबर सहा पॉईंट सात तुम्ही बघू शकता, the candidate will be selected based on the score obtained in the GATE exam. म्हणजे या पदासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाही. यामध्ये अप्लिकेशन फी त्यांनी मागितलेली आहे. ओपन कॅटेगरीसाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी आकारली आहे. खुला प्रवर्ग वगळून इतर सर्व प्रवर्गासाठी अडीचशे रुपये प्लस जी एस टी यामध्ये आकारण्यात आलेली आहे. यामध्ये ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी सुद्धा अडीचशे रुपये प्लस जी एस टी लागू राहणार आहे. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जे आहे गेट क्वालिफाय झालेल्या उमेदवाराचीच यामध्ये निवड करण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रोसेस लवकरच चालू होणार आहे. या संदर्भाची डेट आलेली नाही आहे, लवकरच याची डेट येऊन जाईल. ते आल्यानंतर मी तुम्हाला पुढे जे आहे या संदर्भाची माहिती देऊन देईल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.